कृष्णामाई बोरवेल. आमच्याकडे साडेचार इंच, सहा इंच आणि साडेसहा इंच बोरवेल खोदून मिळेल. तसेच एच डी पी पाईप, ठिबक सिंचन, तुषार सिंचन आणि पंपसेट लगेच बसून मिळतील. तसेच रस्त्यापासून पाचशे फूट अंतरावर अडचणीच्या ठिकाणी देखील बोरवेल खोदून मिळेल. खड्डे मारून अर्थिंग टाकून दिली जाईल. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव बावीस अडतीस बारा त्रेसष्ट.
देवस्थान ट्रस्ट कुणकेश्वर, विकास मंडळ मुंबई आणि ग्रामस्थ कुणकेश्वर यांच्या वतीनं आम्ही त्यांचं.
कुणकेश्वराचं दर्शन घेतला महाशिवरात्री निमित्त, काय साकडं घातलात कुणकेश्वर चरणी?
खरं तर कोकणची काशी म्हणून हे श्री तीर्थक्षेत्र कुणकेश्वर ओळखलं जातं आणि भाविकांचा महासागर या ठिकाणी या महाशिवरात्रीच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित होतोय. मी खरं सर्व जिल्हावासियांना या महाशिवरात्रीच्या शुभेच्छा देतो. खरं तर कुणकेश्वर क्षेत्र तीर्थक्षेत्र हे पर्यटनाच्या बरोबर धार्मिक पर्यटनावर सुद्धा त्या ठिकाणी फार मोठं या ठिकाणी लक्ष केंद्रित केलेलं आहे. खरं तर एक sindhudurgaतलं एक महत्त्वाचं तीर्थक्षेत्र म्हणून या कुणकेश्वरकडे पाहिलं जातं आणि जो देवगडच्या तालुक्याचा किंवा कुणकेश्वर ग्रामस्थ ज्या पद्धतीनं आणि मुंबई मंडळ ज्या पद्धतीनं हा सण हा उत्सव साजरा करतात त्याचं योग्य असं उत्कृष्ट असं नियोजन या ठिकाणी असतं आणि मुंबईकर असतील, sindhudurgवासी असतील किंवा महाराष्ट्र किंवा महाराष्ट्रातले सर्व भक्त असतील हे मोठ्या संख्येनं या महाशिवरात्रीच्या उत्सवाला या ठिकाणी येतात. जवळजवळ तीन दिवस हा उत्सव अतिशय मोठ्या दिमाखानं या ठिकाणी साजरा होतो आणि म्हणजे सुंदर असा समुद्र किनारा त्या ठिकाणी लाभलेला आहे. आणि कुणकेश्वरचं जे मंदिर आहे हे मंदिर एक पा म्हणजे एक जुनं मंदिर म्हणून या मंदिराकडे पाहिलं जातं आणि त्या मंडळानं सुद्धा फार मोठा विकास या तीर्थक्षेत्राचा या ठिकाणी केलेला आहे. मंडळाच्या वतीनं केला आहे, शासनाच्या वेगवेगळ्या निधीच्या मार्फत केलेला आहे. आणि खरं तर एक म्हणजे sindhudurgaतलं एक एक वैशिष्ट्य हे कुणकेश्वर श्री क्षेत्र कुणकेश्वर आहे आणि म्हणून मी पुन्हा एकदा सगळ्या भक्तांना या निमित्तानं शुभेच्छा देतो आणि sindhudurgaचा सर्वांगीण त्या ठिकाणी विकास व्हावा आणि sindhudurgaतल्या प्रत्येक जे भक्त आहे किंवा जे त्या ठिकाणी त्यांचा त्या ठिकाणी त्यांच्या मनातल्या सगळ्या मनोकामना पूर्ण व्हाव्या, चांगलं प्र आरोग्य मिळावं, चांगली आर्थिक भरभराट व्हावी आणि एकंदरीत सगळी प्रगती व्हावी अशी तीर्थक्षेत्र कुणकेश्वरच्या प्रस चरणी मी त्या ठिकाणी ही प्रार्थना करतो.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.